नालायक नालायक आताचं राजकारण नालायक आहे, बावळट आहे. आज इकडे तर उद्या तिकडे भीक मागे येते, नाला काय करणार? ज्याचा पैसा ज्यादा तोच उमेदवार येणार, जाहीर मी सांगतो. हे जे मोदींनी बटणं काढ्यात ही बटणं बंद करा, परत शिकायला राजकारण सरळ चालणार परत. त्याला मग ज्या मतदान मत जातं कसं, मग येतो कसा ते सीटं कशी येत्यात?
आता तिन्ही उमेदवार पैसेवाले आहेत.
नाही हा मग काय ते भिकारी आहे, फुकट उभे राहिलेत काय? भिकारी नाही ते, ते असं जुळे घेऊन बसा म्हणा वाटतं मग कळून तुम्हाला.
बर, कोण?
चोर मग जो रोज चोऱ्या करतो ना तोही निवडून येईन, फक्त पैसा पाहिजे त्याच्यात.
हा हा चेअरमन, माजी सरपंच आपल्यासोबत आहे ढोरेवाडी या परिसराचे. काका, मला एक सांगा, निवडणुका आल्या, तुम्ही सगळं आयुष्य पाहिलं निवडणुका, राजकारण, पक्ष हे, आताचं राजकारण एवढं गलिच्छ झालेलं आहे, काय वाटतं?
ना नालायक नालायक आताचं राजकारण नालायक आहे. गच्छ म्हणजे काय नालायक, ते बावळट आहे. आज इकडे तर उद्या तिकडे भीक मागे येते, नाला काय करणार? सत्यनारायण हे राजकारण हे पैसेवालेले राजकारण, ज्याचा पैसा ज्यादा तोच उमेदवार येणार, जाहीर मी सांगतो.
बरं, मला एक सांगा, तुमचा काळातलं जे राजकारण होतं ते एकनिष्ठपणा होता, माणूस प्रचाराला निघायचा, घरची भाकरी बांधून सायकलवर निघायचा, पण आताचा प्रचार आणि तेव्हाचा प्रचार काय वाटतं?
हा हा एक हा निघायचं. आताचा प्रचार नुसता गाड्या, अन खाणं पिणं दारू पिणं. आणि आताचं जे मेन आहे, हे जे मोदींनी बटणं काढ्यात ही बटणं बंद करा, परत शिकायला राजकारण सरळ चालणार परत. अच्छा मी सांगतो, शिकलंच पाहिजे. ही बटणं बंद करा, ही बटणं आहेत ना गाढव चूक आहेत, ही ग- चुकीची बटणं केल्या. अगं सरकार मोदीचं आहे ना, अगं मस्ती त्यांनी फिरवल्यात. त्याला मग ज्या मतदान मत जातं कसं, मग येतो कसा ते सीटं कशी येत्यात? याचा अर्थ राजकारण परत शिकलंच पाहिजेत. बस, बाकी काय आमचं मत नाही.
पण आताच आताच्या राजकारणामध्ये जे निवडून येतात बरं का, बऱ्याच लोकांना काल ब बघितलं की काही कार्यकर्त्यांना तिकीट नाही मिळाला, लोक हंबरडा फोडले, रडले, हे झालं, काय वाटतं म्हणजे निष्ठावंताची पर्वा केली जात नाही?
हा हा नाही ना, पैशावर लोक गेली ना, त्यामुळे चांगल्या माणसाला किंमत नाही राहिली समाजात. आज सांगतोय, ज्या ज्याच्याकडे पैसा आहे ना त्याचीच निवडणूक आहे. बिगर पैशावाल्यांनी निवडणुकीच्या नादी लागू नये. रड नाही तो काय करी.
मला एक सांगा, आता इथं निवडणूक आहेत, आता तुम्ही इथं राजकारणात एवढे वर्ष काढले, आता इथं तिन्ही उमेदवार आहेत, आता तीन उमेदवाराकडे कुणाकडे पैसा आहे माहिती नाही, पण तुम्हाला काय वाटतं इथं मग निवडून कोण येईल?
हा आहेत ना, आम्ही सांगू आकाडी पंच्याहत्तर आहे. निवडून ज्याचा पैसा ज्यादा येईल, ऐकून घ्या, कोणी दोन हजारांनी घेऊ, तीन हजारांनी, पाच हजार, ज्याचा वर हजार आकडा जाईल तोच निवडून येणार.
हजार आकडा म्हणजे काय?
म्हणजे हजार म्हणजे ज्याचं वाढून रुपया वाढून येईन.
हो, अच्छा, मत, अच्छा,
वाटप केला ना सगळ्यांनी केला, सगळी करणार, सगळी पैसेवालीच आहेत, कोण भिकारी नाही.
आता तिन्ही उमेदवार पैसेवाले आहेत.
नाही हा मग काय ते भिकारी आहे, फुकट उभे राहिलेत का?
भिकारी नाही ते, ते असं जुळे घेऊन बसा म्हणा वाटत मंगळ तुम्हाला, भिकारी नाही ते, जागीरदार आहे
बर. बरं बरं आता एक सांगा, तुम्ही एवढे वर्ष राजकारण करता, तुम्हाला इथला एकनिश एक ना एक कार्यकर्ता माहिती.
माहिती.
आता या तिन्ही महिला आहेत, यांच्यापैकी समाजकार्य कुणाच चांगलं आहे?
समाजकार्य तिन्हीचे चांगले, पण पैशामुळं सांगता येत नाही कोण लागण याचा भरोसा नाही, पैशा नाही.
बरं बरं.
बाकी समाजकार्य सगळीच करतात. आता हे ही बाई ही बरी बो बोगड्याची बी हे आहे ही आहे, यांनी राजकारण पहिली किल्ली ती का आबगी उभी नाही राहिली. कोण ग्रामपंचायतला सरपंच, कोण न- याला बँकेला अध्यक्ष उपाध्यक्ष असं त्यांनी पदं भोगल्यात. मग त्यांना सगळं माहिती आहे, त्यात काय वाद नाही. पण कोण येण्याचा भरोसा नाही, पैशावालच येते.
ते पैशावाला येते म्हणलं तरी देखील तुम्ही राजकारण केलेलं आहे, त्याच्यामुळे मला एक सांगा की राजकारणामागे समाजकारण असणं गरजेचं आहे.
अहो सरकार नाही ना आता माणसं पैशावर झाली सगळी.
पण यांच्या तिघांमध्ये समाजकारण नाहीच आहे.
हा
हे जे तीन उमेदवार आहेत यांनी समाजकारण केलंच नाही.
केलेलं आहे, पण पैशाचं वाटप करा मग समाजकारण राहिलं तो अंधारात राहील.
हा. म्हणजे ज्याने पैसा वाटला ते निवडून येईल.
ते जय येऊन निवडीन चोरीनी चोर, फक्त पैसा बाई चोर निवडीन चोर.
कोण? हा हा
मग जो रोज चोऱ्या करतो ना तोही निवडून येईन, फक्त पैसा पाहिजे त्याच्यात.
आपण पाहतोय काका, मला तुम्हाला आणखीन एक विचारायचं नाही नाही आता मला एक एकच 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 विचारायचंय.
काका आता लय नका मला अवघड.
तुम्ही जुने जुने कार्यकर्ते आहेत, त्यामुळे आता सध्याच्या राजकारणामध्ये आपण पाहतोय की आजचा जो आ, पक्षाचा मेन नेता आहे तो कुठल्या पक्षात जाईल माहिती नाही, पण कार्यकर्ते जे आहेत त्यांचं काय?
अहो आय- पक्ष समजा गेला ना, कार्यकर्ते ढकलतात ना. आमच्याच घरात समजा मी म्हणलं का आमच्या पर्याला याला मतदान दे, म्हणलं तुझं काय काय माया तो पक्ष आहे, मी टाकायला का आमच्या घरात? तो कार्यकर्ता तर सोडून द्या, घरात भांडणं तर कार्यकर्ते लांबच राहिले. बाकी काय घरात नाही नाही कार्यकर्ता एकही शाणा नाही राहिला पुढे, कुठंच नाही राहिला, महाराष्ट्रात नाही राहिला.
कार्यकर्ता नाहीच आता.
म्हणून हे सगळी बिघडाबिगडी झाली.